जगातली जवळपास सत्तर टक्के लोकसंख्या विकसनशील देशांमध्ये एकवटलेली आहे. जगाच्या केवळ अडीच टक्के भूभाग व्यापणाऱ्या भारतामध्ये जगाची सोळा टक्के लोकसंख्या वसते आणि दरवर्षी त्यामध्ये एका ऑस्ट्रेलियाच्या लोकसंख्येएवढ्या माणसांची भर पडते. वाढत्या लोकसंख्येमुळे उपलब्ध संसाधनांवर ताण येऊन शासकीय योजना आणि कार्यक्रम अपयशी ठरतात. उपासमारी, दारिद्र्य, बकाल शहरीकरण, बेरोजगारी, स्थलांतर व गुन्हेगारी हे प्रश्न किचकट होत जातात. खाणाऱ्यांची तोंड वाढल्यामुळे घरातल्या कर्त्या स्त्री पुरुषांवर उपजीविकेचा ताण वाढतो. विशेषतः स्त्रियांमध्ये वारंवार होणाऱ्या बाळंतपणामुळे हृदयरोग, मधुमेह, किडनीचे आजार, उच्च रक्तदाब वाढण्याची शक्यता असते. तीनपेक्षा जास्त वेळा सिझेरियन ऑपरेशन झाल्यास किंवा गर्भाशय कमकुवत होऊन योनीमार्गे खाली घसरत असल्यास स्त्रीच्या जीवाला धोका निर्माण होऊ शकतो. यावर साक्षरता दर वाढवणे, विवाहयोग्य वय वाढवणे आणि उत्तम दर्जाच्या सार्वत्रिकरित्या उपलब्ध कुटुंब नियोजन सेवांचा प्रसार प्रचार करणे हे तीन प्रमुख उपाय. परंतु आजही भारतात केवळ चव्वेचाळीस टक्के विवाहित जोडपी कुटुंब नियोजन पद्धतींचा वापर करतात. कोणत्याही कुटुंब नियोजन पद्धतीचा अपयश दर हा शंभर स्त्री वर्ष या एककामध्ये मोजला जातो, म्हणजे शंभर वर्षातल्या अपघातात्मक प्रसूतींची संख्या. कोणतीही कुटुंब नियोजन प्रक्रिया न वापरल्यास दर शंभर स्त्री वर्षांमध्ये प्रेग्नन्सी रेट ऐंशी असतो. पाळीनंतरचा सेफ पिरियड कॅल्क्युलेट करून रिदम मेथड वापरल्यावर हाच दर वीस ते तीस असतो, कारण सेफ पिरियड मोजणं खूप कठीण असतं. हा सेफ पिरियड सोडून इतर वेळी संभोग करण्यात जोडप्याला अडचणी येतात. फलनासाठी योग्य असलेल्या कालावधीमध्ये संभोग घडत नसल्याने थकलेला शुक्राणू किंवा थकलेली अंडपेशी यांचं मिलन होऊन बाळात जन्मजात दुर्धर आजार होण्याची शक्यता असते. जेव्हा नुकतीच बाळंत झालेली स्त्री बाळाला दूध पाजत असते तेव्हा तिची पाळी अनियमित असू शकते. त्यामुळेही रिदम मेथड वापरण्यात गफलती होऊ शकतात. कॉइटस इंटररप्टस म्हणजेच लिंगातून वीर्याचं मैथून होण्यापूर्वी लिंग योनीतून काढून घेण्याची प्रक्रिया. परंतु प्रत्यक्ष संभोगापूर्वी लिंगातून निघणाऱ्या स्त्रावांमध्ये शुक्राणू असतात. तसंच वीर्यस्खलन होण्यापूर्वी लिंग योनीतून काढून घेण्याच्या प्रक्रियेसाठी प्रचंड आत्मसंयमनाची गरज असते, म्हणून त्यामध्येही अपयश दर वीस. योग्य पद्धतीनं कंडोम वापरल्यास अपयश दर तीन.
कंडोम स्वस्त, जवळ ठेवण्यास सुलभ आणि वापरण्यास सोपं असतं. कोणतेही साईड इफेक्ट्स नसतात. कंडोम वापरामुळे सर्व प्रकारच्या गुप्तरोगांपासून संरक्षण मिळतं. गर्भाशयाचा जंतुसंसर्गही होत नाही. कॉपर टीबाबत हाच दर शून्य पॉईंट पाच ते दोन. कॉपर टीमध्ये तांब्याच्या वापरामुळे गर्भाशयाच्या आतल्या स्तरावर शुक्राणूविरोधी विषारी रासायनिक बदल होतात. त्यामुळे शुक्राणू मरतात किंवा गर्भाशयाच्या नळ्यांमध्ये प्रवास करेपर्यंत जिवंत राहू शकत नाहीत. परंतु गर्भाशयात जंतुसंसर्ग किंवा वेदना जाणवणाऱ्या स्त्रियांना तो जंतुसंसर्ग वाढण्याची शक्यता असल्याने कॉपर्टी बसवता येत नाही. कॉपर्टी अचानक बाहेर निघण्याचा दरही पाच टक्के असतो. मात्र नवीन कॉपर्टी डिव्हायसेसमध्ये हा दर अत्यंत कमी झालेला आहे. गर्भनिरोधक गोळ्यांचा अपयश दर आहे शून्य पॉईंट एक. म्हणूनच गर्भनिरोधक गोळ्या या सर्वात सुरक्षित समजल्या जातात. गर्भनिरोधक गोळ्यांमुळे अंडपेशी बाहेर पडण्याची प्रक्रिया थांबते. गर्भाशयाच्या आतल्या स्तराचं रासायनिक वातावरण घट्ट, चिकट आणि शुक्राणूंच्या हालचालींसाठी विरोधी बनतं. गर्भाशयाच्या नळ्यांची हालचालही थांबते. गर्भनिरोधक गोळ्यांमुळे पाळी वेळच्या वेळी येऊ लागते. पाळीच्या वेळी होणारा त्रास व अतिरिक्त रक्तस्राव चाळीस ते पन्नास टक्क्यांनी कमी होतो. गर्भाशयाचा कर्करोग होण्याची शक्यता पन्नास टक्क्यांनी घटते. पण एक लक्षात घ्या, अर्धशिशी, मेदाचे विकार, हृदयविकार आणि उच्च रक्तदाब असणाऱ्या स्त्रियांना गर्भनिरोधक गोळ्या वापरता येत नाहीत. स्थूलता आणि पस्तीस वर्षांहून जास्त वय या बाबतीतही गर्भनिरोधक गोळ्या वापरताना डॉक्टरांचा सल्ला आणि नियमित चाचण्या आवश्यक ठरतात. या गोळ्यांचा महत्त्वाचा साईड इफेक्ट म्हणजे वजनवाढ आणि ट्रिप्टोफॅन या द्रव्याच्या चयापचयात बदल झाल्यानं निर्माण होणारं नैराश्य. अनपेक्षित संभोगाच्या वेळी घेतल्या जाणाऱ्या इमर्जन्सी कॉन्ट्रासेप्टिव्ह गोळ्या या नियमित गर्भनिरोधक गोळ्यांची जागा घेऊ शकत नाहीत आणि म्हणूनच डॉक्टरी सल्ल्याविना सलग घेताच येऊ शकत नाहीत. म्हणून सर्व बाजूंनी विचार करता गर्भधारणा रोखण्यासाठी कंडोम हा अविवाहित आणि विवाहित स्त्री पुरुषांसाठी अत्यंत सुरक्षित आणि किफायतशीर मार्ग आहे. शर्मेची बाब म्हणजे आजही कायमस्वरूपी कुटुंब नियोजन करण्यापूर्वी जन्मलेल्या बालकाचं लिंग लक्षात घेऊन निर्णय घेतला जातो, कारण आजही आपल्या समाजात मुलगा हवा या विचाराचा अट्टहास धरला जातो. वास्तविक स्त्रीच्या कुटुंब नियोजन शस्त्रक्रियेपेक्षा पुरुषाची कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया ही अत्यंत कमी वेळात म्हणजे पाच ते दहा मिनिटात पूर्ण होते. त्यासाठी आधी ॲडमिट व्हावं लागत नाही, कोणताही टाका किंवा चिरा मारावा लागत नाही, कोणत्याही प्रकारचा खर्च लागत नाही, कष्टाचं काम करण्यात कोणतीही अडचण येत नाही. याबाबत अपयशाचा दर फक्त पॉईंट पंधरा टक्के म्हणजेच स्त्रियांच्या कुटुंब नियोजन शस्त्रक्रियेच्या अपयश दराहून कमी असतो, अत्यंत कमी.
पन्नास टक्के केसेसमध्ये पुन्हा वीर्य वाहून नेणाऱ्या नळ्या जोडता येतात. वृषणात आधीपासून साठलेलं वीर्य संपायला किमान वीस हस्तमैथून किंवा संभोग क्रिया लागतात. म्हणून पुरुषाला कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया झाल्यानंतर किमान तीन महिने कंडोम वापरण्याचा सल्ला दिला जातो. त्यासाठी दर महिन्याला वीर्याची चाचणीही होते. महाराष्ट्र राज्यात केंद्र आणि राज्य पातळीवर मिळून कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया करून घेणाऱ्या पुरुषाला रुपये चौदाशे एक्कावन्न मिळतात आणि सात दिवसाच्या आत ही शस्त्रक्रिया अयशस्वी ठरल्यास शासनाकडून पंचवीस हजार रुपये नुकसान भरपाईही दिली जाते. तरीसुद्धा भारतात कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया करून घेणाऱ्या पुरुषांची टक्केवारी अतिशय दयनीय आहे. महाराष्ट्राच्या एकाही जिल्ह्यात ही संख्या वर्षाला तीन आकडी देखील नाही. कुटुंब नियोजनाबद्दल ओकिठो माहीत नसलेल्या शोषित समाजात असो की सुशिक्षित म्हणवणाऱ्या उच्च जातीय उच्चभ्रू समाजात, पुरुषी अहंकारामुळे कोणत्याही कॉन्ट्रासेप्शनचा वापर केला जात नाही. पहिले सहा महिने बाळाला अंगावर दूध पाजणाऱ्या स्त्रीला मातृत्वाच्या हॉर्मोन्समुळे पाळी येत नसेल तर गरोदर राहण्याचा धोका दोन टक्क्यापेक्षाही कमी असतो. मात्र बाळंतपणानंतर तिला पाळी सुरू झाली असेल तर हाच धोका दहा टक्क्यांपर्यंत वाढतो. परिणामी बऱ्याचशा बायका नवरा काहीच प्रोटेक्शन वापरत नसल्यामुळे पाळणा लांबवण्याकरता सहाव्या महिन्यानंतर सुद्धा बाळाला पाजतच राहतात. यासाठी तिच्या शरीराची प्रचंड पिळवणूक होते, प्रचंड कॅलरीज खर्च होतात. सहाव्या महिन्यानंतरही फक्त दुधावरच पोचल्यानं बाळाची वाढ खुंटते. बाळंतपणामध्ये थोडाही विराम न घेता, अंगावर पडणाऱ्या जबाबदारीचा कोणताही विचार न करता मुलांची भारंभार लोढणी गळ्यात लादून घेणाऱ्या स्त्री पुरुषांच्या शरीर मनाचं चिपाड होऊन जातं. महत्वाकांक्षा पिचून जातात, संसाराची ओझी वाहत खांदे वाकतात. या फ्रस्ट्रेशनची साहजिक प्रतिक्रिया म्हणजे याच मुलामुलींची लग्न लवकर उरकून मोकळं होणं, असं हे दुष्टचक्र. मुळात आपल्या मुलांना या जगात आणण्याचा विचार हा सर्वस्वी आपलाच असतो आणि त्या विचारामागे सुयोग्य लैंगिक शिक्षण, कुटुंब नियोजनाचं निश्चित भान आणि जबाबदार विवेकाचं अधिष्ठान हे पाहिजेच. अंतिम सत्य काय, तर जो स्त्रीला समजून घेऊन तिच्या भावनांचा सन्मान राखतो तोच खरा पुरुष, तोच खरा पुरुष, तोच खरा पुरुष, तोच खरा पुरुष, तोच खरा पुरुष.